नमस्कार. राज्यात पुढील चार दिवस अवकाळी पावसासाठी पोषक हवामान तयार होत असल्यामुळे राज्यातील अहिल्यानगर, जळगाव, नाशिक, सातारा, छत्रपती संभाजीनगर, जालना, चंद्रपूर, अमरावती आणि बीड या दहा जिल्ह्यामध्ये गारपिटीचा अंदाज हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर दुसरीकडे तापमानामध्ये वाढ झाल्याने उन्हाचा चटकाही जाणवत असून हवामान विभागाने कोकणातील पालघर, ठाणे, मुंबई या जिल्ह्यात काही ठिकाणी आज आणि उद्या, तर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यात पुढील चार दिवस काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. तर यावेळी अनेक ठिकाणी तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने वारेही वाहतील असा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. तर धुळे, नंदुरबार, जळगाव आणि नाशिक जिल्ह्यात आज बुधवारी, गुरुवारी आणि शुक्रवारी काही ठिकाणी विजा आणि ढगाच्या गडगडाटासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज असून जळगाव जिल्ह्यात आज, तर नाशिक जिल्ह्यात आज आणि उद्या काही ठिकाणी गारपिटीची शक्यता हवामान खात्याने वर्तवली असून तर यावेळी जोरदार वारे वाहतील. तसेच छत्रपती संभाजीनगर, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर आणि धाराशिव या जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि ढगाच्या गडगडाटासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे.